नमस्कार, Santosh A Ratnaparkhe यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. या व्हिडिओमध्ये आज आपण निपुण महाराष्ट्र महाराष्ट्र शासनाचा जो कार्यक्रम आहे, शासन निर्णय दिनांक पाच मार्च दोन हजार पंचवीसनुसार आपणाला ह्या ॲपवरती नोंदणी करायची आहे. अध्ययन स्तर चाचणी आणि त्या ठिकाणी पालकाचे मोबाईल क्रमांक अद्ययावत करा असे दोन टॅब आपल्याला दिसत आहेत. तर अध्ययन स्तर चाचणी कशी घ्यायची याचा डेमो या ठिकाणी आपण पाहणार आहोत. अध्ययन स्तर चाचणी या टॅबवरती आपण अगोदर क्लिक करूया. निळ्या रंगात आपल्याला दिसतंय, त्या ठिकाणी क्लिक केल्यानंतर आपणाला आपल्या शाळेची बघा शाळा निवडा असं ऑप्शन दिसेल, त्या ठिकाणी आपली शाळा निवडायची आणि त्यानंतर दिनांक हे पाच एप्रिल दोन हजार पंचवीस आपल्याला निवडायचे आहे. त्यानंतर वर्ग निवडा असा ऑप्शन येईल, तिथं वर्ग मी दुसरीचा निवडतोय. पहा, वर्ग दुसरी निवडल्यानंतर त्या ठिकाणी आपल्या वर्गातील सर्व विद्यार्थ्यांची नावे आपणाला दिसणार आहेत. तर ही नावे सरळ पोर्टलवरून घेतलेली आहेत, त्यामुळे एखाद्या विद्यार्थ्याचं नाव राहिलं असेल तर आपणाला सरळ पोर्टलवरती अपडेट करावे लागेल. त्यामुळे आपण सरळ पोर्टलवर आपल्या सर्व विद्यार्थ्याची माहिती अपडेट करायची आहे. या ठिकाणी ज्या विद्यार्थ्याची चाचणी आपल्याला घ्यायची आहे पहा, त्या ठिकाणी विद्यार्थ्याचं नाव दिसतंय, त्याचा सरळ I D दिसतोय खाली आणि त्यानंतर त्याचे जे चाचणी चार, भाषेचे दोन आणि गणिताच्या दोन चाचण्या आहेत त्या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. वाचन, त्यानंतर लेखन, संख्याज्ञान आणि संख्यावरील क्रिया. समजा आता मी इयत्ता दुसरीच्या एका विद्यार्थ्याची इथे चाचणी एक डेमो स्वरूपात घेणार आहे. वाचन ही चाचणी आहे पहा, शिवराज गणेश सूर्यवंशी नावाचे विद्यार्थी वाचन, वाचनच्या पुढे चाचणी घ्या असं आहे, त्यावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे आपल्याला दिसेल. बघा त्या ठिकाणी तो स्तर क्रमांक तेरा निवडलेला आहे आणि स्तर निवडल्यानंतर आपल्याला ऑनलाईनच त्याची प्रश्नपत्रिका येईल, तर तो वाचन आता विद्यार्थ्याचं मी वाचन घेणार आहे.
लाकूड तोड्या दादा फार हुशार आहे. त्याला तीन नाणी मिळाली.
विद्यार्थ्यांनी प्रश्नपत्रिकेतील प्र वाचन केल्यानंतर आपल्याला खाली दोन ऑप्शन ठिका त्या ठिकाणी दिसतील. पुन्हा रेकॉर्ड करा, जर आपल्याला बॅकग्राऊंड वगैरे मी दुसरीकडे आवाज आला असेल तर पुन्हा रेकॉर्ड करू शकतो, किंवा त्या ठिकाणी तुम्हाला जतन करा नावाचं देखील ऑप्शन येणार आहे. ॲडिओवर क्लिक करून आपण त्या मुलांचा आवाज रेकॉर्ड करणार आहोत, त्याला स्क्रीनवरचं वाचन करायला लावणार आहोत. पहा इथं दोन ऑप्शन आपल्याला दिसत आहेत, जतन करा, पुन्हा रेकॉर्ड करा. आता मी वा प्ले करून आपण ऐकू देखील शकता
हां, वाच.
लाकूड तोड्या दादा फार हुशार आहे.
की मुलांचं एखादं अक्षर वाचताना राहिलेलं आहे का.
त्याला तीन नाणी मिळाली.
आणि सर्व ए आय आपणाला सर्व सांगणार आहे की तुमच्या या विद्यार्थ्याने कशा प्रकारे वाचन केले किंवा त्याचा वेग कसा होता, प्रति मिनिट वाचनाचा किती त्याचे शब्द चुकले, किती शब्द बरोबर आले, हे जतन केल्यानंतर आपल्या लक्षात येणार आहे. म्हणजे आपण अगोदर जो स्तर निवडला होता पहा ऑफलाईन, तो स्तर तिथं आपण नोंदवायचा आहे आणि त्यानुसार ऑनलाईन चाचणी आपणाला घ्यायची आहे. तर या विद्यार्थ्याचं आपण बघूया. आता मी जतन करा हे ऑप्शन या ठिकाणी निवडणार आहे आणि जतन करा केल्यानंतर त्या विद्यार्थ्याचं आपल्याला संपूर्ण रेकॉर्ड त्या ठिकाणी दिसणार आहे.
लाकूड तोड्या दादा फार हुशार आहे.
पुन्हा रेकॉर्ड करा हे ऑप्शन करायचं.
त्याला तीन नाणी मिळाली.
एकदा जतन केल्यानंतर ती माहिती कायमस्वरूपी संकलित होते, पुन्हा आपल्याला रेकॉर्ड करता येणार नाही, लक्षात घ्या. तर मी जतन करा यावर क्लिक केलेलं आहे. पहा त्या विद्यार्थ्याची सर्व माहिती आली, त्याने किती मिनिटात किती वाचलेलं आहे, अठ्ठ्याऐंशी दशांश एक प्रमाणात त्याने वाचलेलं आहे, आपल्याला असं या ठिकाणी दिसत आहे. मग त्या ठिकाणी आपल्याला सेव्ह किंवा जतन करा या ऑप्शन पुन्हा क्लिक करायचं, त्यामुळे त्याची माहिती सेव्ह केली जाईल. म्हणजे आपण निवडलेला स्तर योग्य आहे आणि जर आपण निवडलेला स्तर जर चुकीचा असेल तर आपल्याला त्या ठिकाणी माहिती मिळून जाईल. त्यानंतर ही माहिती जी जतन केली जाणार आहे, एकदा जतन केली तर तर पुन्हा तुम्हाला ते रेकॉर्ड करता येणार नाही. आता या ठिकाणी पहा असे क्लिक आलेले आहे. आता वाचनानंतर बघा त्याची लेखनची चाचणी आहे. या ठिकाणी लेखनवर क्लिक केल्यानंतर आपणाला तर कोणत्या स्तरावर आहे आपल्या ऑफलाईन चाचणीनुसार आपण ते ठरवायचं. तर समजा मी तर त्याचं स्तर निवडलेलं आहे तर त्यानुसार आपणाला ऑनलाईन ते लेखन चाचणी आहे, त्यामुळे त्या विद्यार्थ्याला आपल्या स्क्रीन दिसणार नाही अशा प्रकारे उभा करून त्याला लिहिण्यास सांगायचं आहे कोऱ्या कागदावर किंवा वहीवर, आणि लिहून घेऊन ती उत्तरपत्रिका अपलोड करायची आहे गॅलरीमध्ये किंवा डायरेक्ट कॅमेराद्वारे देखील आपण फोटो त्या ठिकाणी काढू शकता. म्हणजे अशा प्रकारे त्या विद्यार्थ्याची चाचणी अपलोड केल्यानंतर ते देखील आपल्याला किती प्रमाणात बरोबर आले किंवा नाही याचा सारांश ॲपद्वारे आपल्याला पाहायला मिळणार आहे. या गणित भाषानंतर गणिताचं देखील तसंच आहे. गणितामध्ये आपल्याला तशा प्रकारे सोडून घ्यायचं आहे की संख्याज्ञान आहे. संख्याज्ञानावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी सर्व माहिती येईल. संख्याज्ञानानंतर संख्यावरील क्रिया ही देखील चाचणी त्या ठिकाणी असे या प्रकारे येणार आहे, ती तुम्हाला अपलोड करणं अपेक्षित आहे. आता हे ॲप वापरताना एक काळजी घ्यायची आहे की अगोदर अपडेट करून घ्यायचं आहे. या अगोदर बऱ्याच जणांनी ते ॲप डाउनलोड केलेलं आहे, परंतु अपडेट केल्याशिवाय आपल्याला माहिती भरता येणार नाही आणि माहिती भरून त्या ठिकाणी आपल्याला अपलोड करायचं आहे. संख्याज्ञानाच्या बाबतीत बघा, या संख्या त्या मुलांना आपल्याला लिहायला लावायच्या आहेत किंवा वाचायला लावायच्या आहेत. जसं त्या ठिक-, ठिकाणी सूचना येतील ॲपमध्ये त्याप्रमाणे आपल्याला कृती करून घ्यायची. संख्यावरील क्रियाच्या बाबतीत देखील तसंच आहे. म्हणजे अशा प्रकारे सर्व विद्यार्थ्याची चाचणी आपण घेणार आहोत. दिनांक पाच एप्रिल निवडायचा आहे.
आणि मुख्याध्यापकांनी वर्ग कसे असाइन करायचे याचा देखील एक व्हिडिओ आपल्याला देण्यात येईल. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे की अगोदर आपल्या मुख्याध्यापकांनी प्रोफाईलला मु ॲज अ टीचर न निवडता ॲज अ मुख्याध्यापक निवडायचं आहे. त्यानंतर आपल्या शाळेतील जे टीचरची यादी आहे त्या यादीनुसार त्यांना वर
निपुण महाराष्ट्र कार्यक्रमांतर्गत या ठिकाणी इयत्ता पहिली आणि दुसरीचे विद्यार्थी आहेत.
त्यांना आपण वाचनपेटी साहित्यमधील भाषापेटीतील काय साहित्य त्यांच्यासमोर आपण दिलेलं आहे. आणि मुलं हे पहिलीचे मुलं आहेत आणि दुसरीचे पण इथं मुलं आहेत, ते या ठिकाणी वाचन करून दाखवतील. बघूया आपण. चल हा चल वाच.
टॅक्सी, बेरी, चॉक, कृष्णा, खबऱ्या, असंख्य, दुर्जन, शब्दां, आविष्कार, तुमदार, दोऱ्या, इलाज, गावरान, जिजामाता, भैया, मॉल, हुल, निशाणा, प्रसिद्ध, कैऱ्या, तिखट, चिमटा, अमृत, कथ्थक, चक्रमणी, रॉकेट, सख्या, वृक्षाली, पैठ, हुरकन, ट्रॅक्टर, ईश, हौद, मिशा, रोप. सैनिक, पंकजा, शंभर, चौरस, भिक्षा, हेमा, हुड, उन्हा, तमट, दमट, तड तडफड, तंड.
चल रे वाच.
लवकर, चिकू, जागरण.
गणेश, तुझ्या हातात काय आहे?
दशक
बर, दशक माळेवर मला पंधरा ही संख्या दाखव. पंधरा. हां, किती दशक किती एकक?
दहा एकक.
हां, म्हणजेच एक दशक. आणि सुटे?
पाच.
बरोबर आहे, एक दशक पाच एकक म्हणजे पंधरा. आलं लक्षात? चला एक जण पुढे या. स्वरूपा नेक्स्ट, तू बस रे. स्वरूपा मला पस्तीस दाखव. पस्तीस पस्तीस पस्तीस. हां, किती दशक किती एकक? किती?
तीन दशक.
हां, आणि किती एकक? सुटे किती आहेत बघ की पुढचे. पाच एकक. नमस्कार, आज आपण निपुण महाराष्ट्र अंतर्गत गणित विषयासाठी जो कृती कार्यक्रम त्या अंतर्गत एक या ठिकाणी गमतीदार खेळ घेणार आहोत. एक संख्या ओळख, एक ते नऊ अंकाची ओळख मुलांना झाली की नाही पाहण्यासाठी. तर इथं मुले मुली लाईन उभा आहेत. तर जी मागच्या साईडची मुलगी आहे ती काय करेल, पुढच्या विद्यार्थिनीच्या पाठीवर आपल्या बोटाच्या सहाय्याने एक ते नऊपैकी एक अंक काढेल आणि ती मुलगी पुढे जाऊन फळ्यावर तिने काढलेला अंक फळ्यावर काढेल. मग बरोबर आला की नाही ती ती मुलगी सांगेल. चला स्टार्ट.
चल, बरोबर आहे का? क्लॅप क्लॅप, छान. चला हां संस्कृती, नेक्स्ट नेक्स्ट काढ. बरोबर आहे, यस. चला नेक्स्ट. कोणता अंक आहे तो? योगिनी कोणता अंक होता?
सहा.
सहा. छान, हां काढ तू, नीट दाबून काढ. चल, बरोबर आहे का? बरोबर आहे, छान. हां दे तिच्याकडे, टाळ्या वाजवत चलायचं. काढ, काढला का? हां, कोणता अंक आहे?
बरोबर आहे.
एक. हां चला, तोच रिपीट नाही करायचा शक्यतो. चला चल पुढे. हां धनश्री काढ,
सर त्यांना काय काय करायला
काढायला थांब. चल तुझा मागं. धनश्री बरोबर आहे का?
नाही.
चल पुन्हा एकदा चान्स. नीट लक्ष दे, त्यासाठी लक्ष असणं फार महत्त्वाचं आहे. बरोबर आहे, येस. चला नेक्स्ट, थोडा मोठा दुसरा अंक घ्या. हां पूनम. मुलांना विचार करायला लावणारा खेळ आहे. एक संख्याची ओळख, अंकाची ओळख.
बरोबर आहे.
किती आहे?
तीन.
तीन. Very good. Next काढ. किती आहेत?
नाही सर.
नाही का? परत एकदा संधी देऊया. बघा मुलांना वारंवार संधी द्यायची, तीन संधी द्यायच्यात आणि मग ते मुलं त्या अंकफळ्यावर काढतील. हां किती आहेत ते?
चार.
चार. अगदी बरोबर आहे. चला आता एक शेवटची विद्यार्थिनी. हां योगिनी काढ. बघूया आता ही मुलगी काय करते. बरोबर आहे,
हो सर, झाली योग्य.
सात. शाबास, टाळ्या वाजवा सगळ्यासाठी एकदा.